नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जो काल ब्लाऊज कट केला पेपर पॅटर्नवरून, त्याच ब्लाऊजची एकदम फिनिशिंगमध्ये स्टिचिंग कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी बघा आपण साईड पार्टला कटोरी जॉईंट करून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी कटोरी बघा जॉईंट झाली आहे, एकदम कटोरी खेचायची वगैरे नाही, एकदम परफेक्ट बसते. कुठेही तुम्ही बघू शकता थोडंसुद्धा कापड वगैरे कुठंच उरलेलं वगैरे नाही आहेत. या ठिकाणी बघा 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे उभा आपल्याला. बघा किती सुंदर अशी आपली कटोरी तयार झाली आहेत. आता या ठिकाणी योगपट्टी तुम्हाला दाखवते कशी जॉईंट करायची ते साध्या ब्लाऊजला. आणि तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजला बघितली असेल मी कशा पद्धतीने जॉईंट करते एकदम सोप्या पद्धतीने, ती पण दाखवली आहेत, तो पण व्हिडिओ बघून घ्या आय बटनमध्ये तुम्हाला. बघा अगोदर अशी एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. जो कटोरीचा भाग आहे तो आपल्याला फोल्ड करायचा, व्यवस्थित कडेवरती ठेवून अर्धा इंच अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत. नंतर बघा फोल्ड केलेला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे ह्यो आपल्याला. याच्याने आपली जी योगपट्टीची शिलाई आहे ती दिसत नाही, याच्यावरती दापटीप वगैरे देण्याची पण काही गरज येत नाही दोन्ही पण साईडला. तुम्ही इथं बघू शकता. दुसरा सुद्धा भाग बघा आपल्याला व्यवस्थित समोरासमोर ठेवून असा जॉईंट करून घ्यायचा आहे साईड पार्टला कटोरी. हा पार्ट आपल्या समोर ठेवायचा, कारण मग आपल्या दोन्ही पण पार्ट एकसारखे तयार होणार नाहीत, कारण हे साधा ब्लाऊज पीस असतो ना, याचे कापड म्हणजे सारखंच असतं दोन्ही पण साईडनी, त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या. कारण बरेच जण काय करतात शिवला का बाजूला ठेवतात ना, त्याच्यामुळं मग ते एका साईडच्या तयार होतात. तुम्ही इथं बघू शकता किती परफेक्ट अशी आपली कटोरी आली आहेत. आता एक बघा आपली योगपट्टी आहे ती आपली म्हणजे दोन पार्टमध्ये कट झाली, त्याच्यामुळे तिथं आपण बघा अर्धा इंच जास्त घेऊन ना त्याला जॉईंट देऊन घेतलेला आहे. ही सुद्धा सेम तशीच आपल्याला हे करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. इथं बघा थोडंसं अर्धा इंच असं म्हणजे कापड आपलं निघलं आहे योगपट्टीचं, ते कट करून घ्यायचं व्यवस्थित सारखं असं. आता या ठिकाणी बघा आपण काचपट्टी आणि बटनपट्टी तयार करणार आहोत.
अर्धा इंच बघ खाली साईडला फोल्ड करायचं, एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. उलट्या साईडने बघा ठेवला आहे ती, आणि सुईच्या साईडने बघा डबल फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे. ही पट्टी तुम्ही 2 इंचाची घेऊ शकता रुंदीला. एक्स्ट्राची कट करून टाकायची. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा सुईच्या साईडला पट्टी जॉईंट करायची, अर्धा इंच फोल्ड करून. जिथं एक पट्टीचा जॉईंट आहे तिथं आपल्याला एक हलकीशी चून घ्यायची आहे, म्हणजे काचपट्टी एकदम व्यवस्थित बसली जाते आपली. फोल्ड करायची आतच्या साईडला आणि एक शिलाई मारून घ्यायची, वरून दाबटीप देऊन घ्यायची. आता याला काठ आहेत म्हणून इथं फोल्ड करायची गरज नाही आपल्याला बघा, म्हणजे धागे वगैरे काहीच निघणार नाही म्हणून ती मी फोल्ड नाही केली. आता हे दोन्ही पार्ट आपले सारखे आहेत का नाही ते बघून घ्यायचे आणि कमी जास्त जरा असं थोडंसं आकार देऊन कट करून घ्यायचं बघा या पद्धतीने. नंतर आपल्यामध्ये हे बटन पट्ट्या ते खालती वरती होत नाही, त्यामुळे अगोदरच हे करायचं आहे. आता इथं पाठीमागचा आपण गळा कट करून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता जिथं आपले ब्लाऊजचं आहेत ना पट्टी असते त्याचं मी असं माप मोजून घेतलं आहे. खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचा आहे, वरती 2.25 इंच आणि खालती 2.5 इंच असं मी गळ्याचं माप घेतलेलं आहे. या पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला दाखवते बघा आपल्याला 4 इंचावरती पाठीमागचे टक्सचं निशाण लावायचं आहे. बघ इथे पाठीमागचे टक्स, आणि टक्स एकदम गळ्याच्या वरती कधीच घ्यायचे नाही, गळ्याच्या खालतीच घ्यायचे आहेत आपल्याला पाठीमागचे टक्स असते ते. आता इथं पाठीमागचे आपण बघा कमरपट्टी तयार करीत आहोत, गळ्याचंच कापड उरलेलं आहे त्याच्यापासूनच. आता टक्स पण कुठल्याही एकाच साईडला ठेवायचे आपल्याला, समोरासमोर असे. त्याच्यावरती बघा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड सरळ व्यवस्थित कट करून घ्यायचं. या ठिकाणी बघा आपण कमरपट्टी जॉईंट केली ना, जिथं टक्स असते ना तिथं जर आपण हलक्याशा जर चून घेतल्या ना तर आपली कमरपट्टी आहेत ना एकदम व्यवस्थित बसली जाते. आता इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीने आजच्या साईडने आपण एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने ठेवून कटोरीचे भाग बघा किती सोपी पद्धत आहे. आपण पेपर कटिंग केली होती ती, आणि कुठलेच भाग बघा खालती वरती अजिबात काही होत नाही, एकदम परफेक्ट अशी आपली हे येतं. इथं काखेतले भाग आहेत ना ते पण व्यवस्थित बघून घ्यायचे, त्याच्याने आपले कटोरीचे पॉईंट म्हणजे काखेतले पॉईंट असतात ना ते खालती वगैरे होत नाही, बाई परफेक्ट बसली जाते. आता इथं बघा बाईला आपण अगोदर एक सरळ शिलाई मारून घ्यायची, नंतर पट्टी आपल्याला फोल्ड करायची 1 इंचाची, कारण साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं हात शिलाई करायला लागते. मग दोन्ही पण बाईला शिलाई मारून झालेल्या आहेत. आता बघा अशा ठेवायच्या एकावरती एक, या पद्धतीने फोल्ड करायची. आता बऱ्याच वेळेस कधी कधी आपण काय होतं बाई एखाद्या वेळेस कमी जास्त होते, त्याच्यामुळे पुन्हा बाई आपल्याला मोजून घ्यायची आहेत व्यवस्थित आहे का नाही आहेत. इथं बघ माझी बाई अर्धा इंच जास्त भरली होती. इथं हा पुढचा सेप पण कट करून घेतला आहे मी इथून फिटिंगपासून. इथं खून करून घ्यायचे आहेत म्हणजे आपल्याला लक्षात राहतं का. बघा असं या पद्धतीने काखेतला भाग मोजून घ्यायचा, कारण काहींना जास्त आवडत नाही आहे. आता बाई जोडताना या पद्धतीने जॉईंट म्हणजे बघायची मोजून ना व्यवस्थित आहे का नाही. आता इथं बघा थोडीशी म्हणजे असं जास्त वाटतं, दोन्ही पण सारखे पकडून कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली बाई पण एकदम व्यवस्थित बसली जाते. तुम्ही बघू शकता इथं सेंटर बघा एकदम शोल्डरवरती चाला आहे आपला बाईचा. डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूची सुद्धा बाई बघा जॉईंट करून घेणार आहोत, ती सुद्धा आपल्याला अगोदर अशीच मोजून घ्यायची आहेत व्यवस्थित आहेत की नाही. म्हणजे आपलं कसं जे ब्लाऊज ज्यावेळेस आपण फिटिंग करतो ना त्यावेळेस भाग अशी म्हणजे खालती वरती होत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, अशी ब्लाऊजवर बघा नाव वगैरे असतात ना ते आपण स्टिच करायच्या अगोदरच लक्षात ठेवायचं, ते आजच्या साईडने आले पाहिजे, कारण ते वरती वगैरे बरोबर दिसत नाही, ते नाव वगैरे लवकर निघत नाही, त्याच्यामुळे ते हातावरती कुठं असे बघा असे आजच्या साईडने हे करायचं म्हणजे दिसत नाही ते. कुठल्या पण भागावर जरी आले तर ते आजच्या साईडने आले पाहिजे, या पद्धतीने स्टिच करायचे.
आता बघा व्यवस्थित सरळ ब्लाऊज हे करून ना कडेकडेने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे। तुम्ही हा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ जर बघितला नसेल नक्की बघा, खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग दाखवले आहेत। आता आजच्या साईडने एक आपण साईड टिप देऊन घेऊ एक दोन्ही पण साईडला। याच्याने आपली जी साईडची शिलाई असते ती पण एकदम सरळ व्यवस्थित येते। आता या पद्धतीने बघा कमर मोजून घ्यायचं आहे, जेवढं आपलं निघतं त्याच्यामध्ये आपण बघा हे करायचं, चौथ्या भागामध्ये डिवायडर करून घ्यायचं आहे, जेवढं येईल तेवढं आपलं। आता इथं छातीचा आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे, जेवढी आपली छाती असेल ना त्याचा चौथा भाग घ्यायचा। इथं आपला दंड घेर राहतो ना त्याचा अर्ध घ्यायचा आहे। या पद्धतीने बघा एकदम परफेक्ट अशी आपली सरळ शिलाई येते। आता इथं बघा ही पट्टी सोडून आपल्याला हे करायचं असतं, छातीचा चौथा भाग टाकायचा। आता इथं आतमध्ये आपण शिलाई मारून घ्यायची आपल्याला, 2-3 शिलाई आतमध्ये बसतात तेवढ्या मारून टाकायच्या शिलाई मार्जिनमध्ये, कारण आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला असतं, त्याच्यामुळे शिलाई मार्जिन जास्त उरत नाही, फक्त 1.25 इंचचं, कारण अर्धा आहे म्हणजे थोडंसं आपलं फोल्डिंगमध्ये पण जातं आणि 1.25 इंचाचंच मार्जिन उरतं। तुम्ही शिलाई मार्जिन तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता कटिंगमध्ये, कारण बऱ्याच जणांना जास्त कापड पण आतमध्ये आवडत नाही। हे परफेक्ट असतं 1.5 इंच शिलाई मार्जिन। आता तुम्ही तर बघू शकता काखेतले बघा पॉईंट किती मस्त व्यवस्थित आले, एकदम सारखेच आले बघा इथं। आता इथं पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत, 1.25 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या या पद्धतीने, एकावरती एक ठेवायच्या छोट्या जर असेल तर, आणि जॉईंट करून घ्यायच्या। योगपट्टी ते सॉरी योगपट्टी झाली आपली पायपिंगची पट्टी आहेत ना ती तुम्ही अगोदर लावली किंवा नंतर पण लावली त्याचा काहीच फरक पडत नाही, कारण जेवढं आपण बाई जॉईन करा जेवढं कापड लागतं तेवढं लागतंच आणि पायपिंगला लागतं तेवढं लागतं, त्याच्यामुळं कुठली पण अगोदर केलं तरी चालतं, पायपिंग अगोदर जर लावली तरी चालतं। मी तर शेवटीच लावते, सर्वात शेवटी पायपिंगची हे असते माझी।
या ठिकाणी बघा पायपिंगची पट्टी मी कशा पद्धतीने जॉईंट केली तुम्ही बघितलं असेल. आता बघा थोडीशी फोल्ड करायची आपल्याला आणि एक कडेने एकदम शिलाई देऊन घ्यायची. आता इथं थोडासा राऊंड भाग आहेत नाही तर आपण थोडेसे कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपला जो गळा असतो ना ते पायपिंगची पट्टी उलटी पडत नाही, व्यवस्थित बसले जाते. आता जेवढं पाहिजे तेवढं कापड बघा पूर्ण कापड आतमध्ये फोल्ड करायचं आणि पायपिंगची जी पट्टी आहेत म्हणजे जेवढी आपल्याला जाड किंवा बारीक पाहिजे त्यानुसार फोल्ड करून ना शिलाई मारून घ्यायची आहे खाच्यामध्ये आपल्याला. किती जाड आणि किती बारीक ठेवायची ते आपल्या याच्यावरती असतं बघा. आणि जी पायपिंगची पट्टी लावतो आपण ना ती थोडीशी म्हणजे अशी एकदम हलकीशी खेचूनच लावायची, त्याच्यामुळं आपला गळा वगैरे काय लूज पडत नाही आणि उतरत वगैरे नाही. बऱ्याच वेळा काय होतं आपण गळ्याची रुंदी पण कमी घेतो तरी पण ब्लाऊज वगैरे उतरतात, या कारणामुळे उतरतो. आणि ब्लाऊज समजा छातीमध्ये जर लूज असेल तरी पण उतरतो. तर या ठिकाणी बघा आपली पायपिंग पण झाली आहे, पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला आली आहेत. आपला हा 30 साईजचा ब्लाऊज होता बघा, छोट्या साईजचा होता. तर तुम्हाला कुठल्या साईजचा ब्लाऊज कटिंग आता पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलचं कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तर आता तुम्ही पाठीमागून पण बघू शकता ब्लाऊज, याची पायपिंग बघू शकता, जवळून दाखवतो तुम्हाला बघा किती सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आली आहे गोल. आणि इथं काखेतले सुद्धा जॉईंट तुम्ही बघू शकता आणि आतमधून सुद्धा फिनिशिंग बघू शकता ब्लाऊजची. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांना बाय बाय.